बरं, मला या विगची काय आहे साधारण मजा ती ऐकायची आहे. वीग लावून दिवसभर
कारण त्याला त्याला खात्री होती की ह्या
दोन हजार सात मध्येच कळलं होतं.
दोन
हा याचे दोन तीन आपण भाग करणार हे त्याला माहीत असल्यामुळे त्यांनी हा प्रश्न सगळ्यात आणि माझ्याकडे बघूनच मिटवला असावा अशी मला खात्री आहे.
त्या काळात आहे ना, मी स्टोरी बोर्ड हाताने करायचो, म्हणजे पेन घेऊन स्टोरी बोर्ड करायचो.
हां.
तर स्टोरी बोर्ड करत असताना तीन भाऊ असं ठरलं होतं आणि माझ्या डोक्यात होतं हे तिघं करणार.
हं.
तर ते चित्र काढताना मी त्यांचे केस करताना मला सवय असे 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 गोल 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 मशरूमसारखं काढायचं, मशरूमसारखं काढायचं.
हां. हां.
त्याच्यावरनं ती आयडिया सुचली की हे तीन भाऊ एक एकसारखे दिसणार नाहीत, किती झालं त्यांची शरीरयष्टी, चेहरा आणि एका कप
ओह! हं. हं.
अंगकाठी.
एका कपड्यात आणलं तरी सुद्धा कळणार नाहीत की तीन भाऊ सख्खे भाऊ आहेत.
हं.
तर त्यासाठी ते वीकची कल्पना आली की आपण यांना कर्ली हेअरचे वीक देऊया.
हं. हां.
तर आम्हाला सचिन पिळगावकरांनी पण विचारलं होतं जेव्हा स्क्रिप्ट वाचली होती तेव्हा, अरे हे तीन भाऊ दाखवले, तीन भाऊ दिसतील का पण?
हं.
मग त्यांना सांगितलं की असं असं क कर्ली हेअर करतोय.
हं.
मग त्यांनी नाव दिलं त्यांना त्यांना कुरळे, कुरळे बंधू द्या म्हणून, कुरळ्यांचं गॅरेज द्या म्हणून.
कुरळे ब्रदर. ओह! हं. क्या बात है!
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.